नमस्कार, मी आहे शीतल दवणे आणि तुमचं या SPANDAN EXPRESS YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
पाहूया आजची ठळक बातमी. मानेगावमध्ये शेतकऱ्यांनी गिरवले सुपरकेन नर्सरीचे धडे. विक्रमी उसाची गुरुकिल्ली व उच्च उत्पादनाची प्रथम पायरी म्हणून सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान सर्व शेतकऱ्यांनी आत्मसात केले पाहिजे. यासाठी पाटण तालुक्यातील मानेगावमध्ये वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी अधिकराव मारुती माने यांच्या शेतामध्ये सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानाचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून विभागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक देण्यात आले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या या प्रात्यक्षिक कार्यक्रमामध्ये पूर्व मशागत कशी करावी, पिकांचा फेरपालट का महत्त्वाचा आहे, सेंद्रिय खताचा अचूक वापर, तण नियंत्रण, संतुलित अन्नद्रव्य, पाणी व्यवस्थापन या घटकांबाबत शास्त्रीय माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. याप्रसंगी कृषी विभागातील कृषी सहाय्यक व्ही. जंगम, कृषी सहाय्यक एस. बी. पवार यांच्या समवेत शिद्रुकवाडीचे सरपंच पिंटू जाधव, प्रगतशील शेतकरी उत्तम जाधव, सुभाष माने, मानेगावचे सरपंच जालिंदर माने, प्रकाश माने, करपेवाडीचे प्रगतशील शेतकरी बाबासो करपे, बजरंग शिद्रुक, बबन पाचुपते, सायगडे गावचे प्रगतशील शेतकरी प्रणव मोरे, तुळसणगावचे प्रगतशील शेतकरी राहुल वीर, कोळेगावचे प्रगतशील शेतकरी जयवंत लोहार, अधिकराव माने, विजय माने व विभागातील अनेक शेतकरी उपस्थित होते. एकरी 125 ते 150 टन उत्पन्न घेण्यासाठी सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान ही पहिली पायरी आहे व ती प्रत्येकाने आपापल्या शेतात तयार करावी असे आवाहन नियोजन समिती सदस्य व माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा संजय देसाई यांनी यावेळी केले. यावेळी अधिकराव माने बोलताना म्हणाले की,
ऊसाची लागण केलेली आहे, 4.5 फुटाची सरी आहे. तर आता सर्वसाधारण ऊसाला 10 महिने झाले. ती 10 महिन्यामध्ये ऊसाला 20 पेरी निर्माण झाली ती. तर ती आता ऊसाची पेरी आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20.
ठीक आहे.